नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाची एंट्री. आज रात्री या जिल्ह्यात मुसळधार पाऊस. कुठे किती होणार पाऊस, पहा हवामान खात्याचा ताजा अंदाज. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात मागील काही दिवसापासून पावसाने थोडी उसंत घेतली होती, मात्र आता पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा जोर वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्याच्या काही भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. विशेषतः पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागात पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये जोरदार सरींची शक्यता आहे. काही ठिकाणी ढगांचा गडगडाट, विजा आणि जोरदार पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. मुंबई आणि ठाणे परिसरात सध्या मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. किनारपट्टी लगतच्या भागांमध्ये समुद्र खवळलेला राहणार असल्याने उंच लाटा उसळू शकतात. त्यामुळे मासेमारीसाठी समुद्रात जाणाऱ्या छोट्या होड्यांना समुद्रात न जाण्याचा इशारा देण्यात आला आहे. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी असे सांगण्यात आले आहे. याच दरम्यान पुणे शहरात मंगळवारपासून पावसाने चांगलाच जोर धरला असून शहरात सकाळपासून अनेक भागात मुसळधार पाऊस झाला. रस्ते जलमय झाले असून काही ठिकाणी वाहतुकीवरही परिणाम झाल्याचे चित्र दिसून आले. अशा स्थितीत प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. शक्यतो गरजेव्यतिरिक्त घराबाहेर पडू नये अशी सूचना करण्यात आली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पुणे या जिल्ह्यांमध्येही मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. घाटमाथ्याला लागून असलेल्या भागात पावसाचा जोर अधिक असणार आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनी आणि विशेषतः नदीकाठच्या भागातील नागरिकांनी सतर्क राहावे असं प्रशासनाचे म्हणणे आहे. पाण्याची पातळी वाढू शकते आणि काही भागात पूरसदृश स्थितीही निर्माण होऊ शकते. विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हवामान खात्याच्या ताज्या अंदाजानुसार पालघर, पुणे, रायगड, रत्नागिरी, सातारा आणि सिंधुदुर्ग येथे पुढील चोवीस तासात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे.
सोमवारी संध्याकाळी हवामान खात्याकडूनच हा अंदाज दिला गेला होता आणि आता तो खरा ठरत असल्याचंही दिसून येत आहे. सध्याच्या स्थितीत नागरिकांनी हवामानाशी संबंधित अधिकृत माहितीवरच विश्वास ठेवावा आणि अफवांवर विश्वास ठेवू नये. पावसामुळे होणाऱ्या संभाव्य अडचणी लक्षात घेता प्रशासन सज्ज असून नागरिकांनीही आपली काळजी घेणे आवश्यक आहे. डोंगराळ भागात जाणाऱ्यांनी अधिक काळजी घ्यावी, कारण अशा ठिकाणी भूस्खलन किंवा झाडं कोसळण्याच्या घटना घडू शकतात. शहरात ना राहणाऱ्यांनी सांडपाणी व्यवस्था नीट आहे की नाही याकडे लक्ष द्यावे. लहान मुलं आणि वृद्ध व्यक्तींनी पावसात अनावश्यक फिरणे टाळावे, अशा सूचना प्रशासनाकडून जारी करण्यात आल्या आहेत. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.